हे बघा, बिट्टू आणि त्याची मम्मी कुठे चाललेत.
गाडी भेटते. हे कोण आहे? चा चा चा.
सुशी मिळते तिथे, सुशी सुशी जॅपनीज पदार्थ येतो, जॅपनीज.
मस्तपैकी पांडाचं डेकोरेशन आहे. किती सुंदर डेकोरेशन आहे बघा. आम्ही ह्या टायमिंगलाच येतो कारण की मोकळं फिरायला भेटतं आणि गर्दी पण नाही. म्हणलं पांडा मम्मी आणि पांडा बेबी, तर ती मी आहे आणि तो बिट्टू.
कोंबो पांडा येतो. हे मोठा पांडा तू आहे का?
किती मस्त जोक केलाय. सध्या पांड्यासारखीच आहे, परत हरणीसारखी होईल.
माझी माझी पण गाडी पांड्यासारखीच आहे.
किती छान आहे.
बिट्ट्याची गाडी पण पांड्याचीच आहे ना?
हम्म बिट्टू पांडाचीच आहे.
पांडा पांडा पांडा.
थांब इथं, आता त्यांचे फोटो घेतो. हसा.
स्माइल कर. एवढे दिल की दवाखाना कशी काय तेच झालं तुझे.
हम्म का रे? हे बघू शकता किती छान डेकोरेशन केलंय.
त्याचा फोटो काढा नेट त्याचा.
थांब ना, हे दाखवतो ना.
चला आता झोप.
हे पकड जरा बॉटल.
चला आपण तुझा फोटो.
हे फोटो सेशन चालू आहे बिट्टूचं. हे छान आहे.
नको असला कलर नको नको असं नाही. चला आपल्या इकडे.
बिट्टूला झाले घाई घरी जाण्याची.
हा ना, घरी चला घरी चला. त्याला कसं टेन्शन आहे, सगळे लोक गेलेत, मॉल बंद होईल ना, आपण अडकल याच्यात.
थांबा एक मिनिट.